आज मी तुम्हाला अशा 3 प्रकारच्या मोदकाच्या सारणाची रेसिपी दाखवणार आहे. तर ही तुम्ही 7 ते 8 दिवस फ्रीजमध्ये हवाबंद डब्यात ठेवून नंतर त्याचा वापर करू शकताय. तर पाहूया आपण याची सुरुवातच. सुरुवातीला गॅसवर कढई ठेवली, गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे. नंतर आपण कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घेतलेले आणि या तुपामध्ये 1 चमचा भरून खसखस तांबूस रंग होईपर्यंत भाजून घ्यायची. तुम्ही पाहू शकता हा तांबूस रंग झाल्यानंतर आपण यामध्ये 2 वाट्या ओल्या नारळाचा किस घालून घेणार आहे. वाटी भरताना अशी हाताने दाबून खोबऱ्याच्या किसानी भरून घ्यायची वाटी. आणि हे खोबरं आपण मिक्सरलाच बारीक करून घेतलेले. तर थोडंसं हा किस 2 ते 3 सेकंद आपण हा किस कढईमध्ये परतून घेतलेला आहे. नंतर यामध्ये आपण 1 वाटी भरून गूळ घालून घ्यायचा आहे. तर खोबऱ्याचा किस करत असताना मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद या स्थितीत करून किस तयार केलेला आहे. छान असं हे मिश्रण हलवत राहायचं आहे आपल्याला. तुम्ही हे मी तिन्ही टाईपचे सारण सांगितलेले आहे. हे हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये तुम्ही 15 दिवस आरामशीर ठेवू शकताय. नंतर याचा तुम्ही अगदी गणपती बाप्पा यायच्या वेळेस वापर केला तरी चालण्यासारखा आहे. छान असं हे मिश्रण परतून झाल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं जायफळ किसून घालून घेणार आहे. तर या पद्धतीने जायफळ अगदी पाव चमचा किसून घालून घेतलेले, अर्धा चमचा वेलची पावडर घालून घ्यायची. परत एकदा मिश्रण छान परतून घेतलेले. अगदी थोडा वेळ मिश्रण कोरडं होईपर्यंतच गॅस बंद करून हे मिश्रण काढून घेतलेले. तर दुसरी रेसिपी पाहूया. तर परत एकदा गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 1 चमचा तूप, 1 चमचा खसखस घालून घेतलेली आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे सुक्कं खोबरं आपण बारीक किसणीने किसून घेतलेले. हे पण 2 वाट्या सुकं खोबरं घेतलेले. जर तुमच्याकडे ओला नारळ नाही आहे तर या पद्धतीने तुम्ही हे सारण बनवू शकताय.
तर कदाचित आपल्याकडं ओला नारळ एखाद्या वेळेस नसतो, तेव्हा हा सुका नारळ अगदी बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे आणि थोडासा हा तुपावर परतून घेतल्यानंतर एक वाटी भरून गूळ घालून घ्यायचा आहे. परत हे मिश्रण छान मिक्स करत राहायचं आहे. अगदी 2 मिनिटातच हे मिश्रण ओलसर व्हायला मदत होते. तर तुम्ही हे पाहू शकताय, खूप छान असं हे ओलसर झालेलं आहे. आणि आता गॅसची फ्लेम बंद करायची. खूप वेळ हे मिश्रण परतत राहायचं नाही, नाहीतर हे सारण खूप कडक बनतं थंड झाल्यानंतर. तर या पद्धतीने हे हलवून घेतलेलं आहे आणि आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेतलेली आहे. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेतोय. खूप तांबूस रंग येईपर्यंत हे मिश्रण हलवायचं नाही, नाहीतर हे मिश्रण कडक होते. थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यात भरून ठेवायचे. तर याच पद्धतीने आपण तिसरं सारण पण पाहूया. तर यासाठी पण परत एकदा गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 1 चमचा तूप, 1 चमचा खसखस घालून घेतलेली आणि या ठिकाणी आता 2 वाट्या ओल्या नारळाचा किस घालून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने हा ओल्या नारळाचा किस घालून घेतलेला आहे आणि खोबरं फोडल्यानंतर पाठीचा भाग ओल्या नारळाचा काढून घेतलेला आहे आणि हे मिक्सरलाच बारीक करून घेतलेले. यामध्ये पाऊण वाटी साखर घालून घ्यायची. तर आपण हे साखरेचं सारण बनवतोय, तर या पद्धतीने पाऊण वाटी साखर या ठिकाणी घालून घेतलेली. फार गोड खात असाल तर पूर्ण वाटी भरून साखर या ठिकाणी वापरायची. आणि परत एकदा मिश्रण छान मीडियम गॅसवर परतत राहायचे. मिश्रण सतत हलवत राहायचे, म्हणजे कढईच्या तळाला चिकटून बसत नाही. तर या पद्धतीने मिश्रण तयार झालेले. आता आपण यामध्ये 6 ते 7 केशरच्या काड्या भिजत ठेवलेल्या होत्या गरम दुधामध्ये, त्या घालून घ्यायच्या. त्यामुळं सारणाला कलर पण छान येतो आणि मिश्रण छान असं पिवळसर रंगावर सुंदर दिसतं. तर हे मिश्रण पूर्ण हलवून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम एकदम स्लोवरच ठेवलेली आहे आणि हे तुम्ही पाहू शकताय साईडने पण हे मिश्रण कोरडं व्हायला लागलेलं आहे. आता आपण या ठिकाणी 1 चमचा भरून चारोळी घालून घेतलेली आहे.
या ठिकाणी तुम्ही चारोळी, मनुका, बदाम वगैरे या मिश्रणामध्ये घालू शकताय. जे तुमच्याकडं अवेलेबल असेल ते तुम्ही या मिश्रणामध्ये घालून हे सारण बनवून घ्यायचं आहे. हे सारण तुम्ही फ्रीजमध्ये, फ्रीजच्या बाहेरसुद्धा 15 दिवस स्टोअर करून ठेवू शकताय. घाईच्या वेळेस पटकन हे काढून याचे मोदक बनवता येऊ शकतात आपल्याला. नंतर यामध्ये बदाम आणि काजूची काप घालून घेतलेले. परत एकदा मिश्रण छान मिक्स करून घेतलेले. खूप मिश्रण कोरडं करून घ्यायचं नाही, कडक बनतं नाही तर. तर या पद्धतीने चमचा यामध्ये उभा राहिला की हे सारण तयार झालेले समजायचे. तर यामध्ये आपण जायफळ थोडंसं किसून घ्यायचे, अगदी थोडंसं घालायचे आणि अर्धा चमचा वेलची पूड घालून घेतलेली. पुन्हा एकदा छान हे सारण मिक्स करून घ्यायचे. तर हे सारण झालेलं आहे तयार. आता आपण लगेचच एका डिशमध्ये थंड करायला ठेवून घ्यायचे. तर या पद्धतीने तिन्ही प्रकारचे हे मोदकाचे सारण तयार झालेले. तुम्ही हे अगोदर 10 दिवस राहिलेले आहेत गणपतीला, तुम्ही हे आत्ताही बनवून ठेवलं तरी फ्रीजशिवाय सुद्धा हे बाहेर राहू शकते. तर या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.